वसईमध्ये सध्या रस्त्याची परिस्थिती बिकट आहे आणि त्याबद्दल आज अ, वेगवेगळ्या पक्षांनी आंदोलन देखील चालू केलेले आहेत, तर अ, ह्याबद्दल तुम्ही काय बोलू शकाल?
वसईच्या रस्त्यांची खरंच वाईट परिस्थिती आहे. मी जवळपास म्हणायला गेलं तर रोज दिवसाचे सात आठ तास माझे प्रवास प्रवास माझा होत असतो आणि तो वसईतच होत असतो. वसईच्या अर्नाळ्यापासून ते नागल्यापर्यंत, फाउंटनपर्यंत जेवढी वसईची आहे. त्याच्यामुळे हे कोणी म्हटले म्हणेल की घरी बसून तुम्ही बघा किंवा आमच्याकडे येऊन बघा, तर मी रोज बघते, रोज त्या रस्त्यांवरती प्रवास करते. माझ्याही कमरे कमरेची हाडं खिळखिळी झालेली आहेत. तर त्यामुळे जे वसईची जनता भोगते ते मी भोगते, पण मी फक्त भोगून थांबणार नाही आम्ही, तर त्यावर आपण मार्ग काढायचा आहे. ही परिस्थिती आज का झाली तो विचार करण्याची गरज आहे. रस्ते आम्ही आता दहा महिन्यांपूर्वी आले, दहा महिन्यात हे रस्ते बनले आणि खराब झाले आहेत का? तर नाही आहेत. हे रस्ते आधी बनले आहेत आणि हे रस्ते दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा मध्ये बनले होते. दोन हजार चौदा नंतर महानगरपालिकेने रस्तेच बनवले नाहीत, इथल्या लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष दिलं नाही. ही चूक कोणाची? मला यावर आरोप नाही करायचे आहेत कोणावरही. त्यामुळे भूतकाळातलं ज्यांनी केलं नाही त्यांचं पाप त्यांच्याकडे. आता आम्हाला काय करायचंय तर आम्ही ते प्रयत्न करतो आहोत, ते प्रयत्न लोकांसमोर आहेत. जेव्हापासून निवडून आलो तेव्हापासून मी रस्त्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवते, मुख्यमंत्र्यांकडे फॉलोअप करते. सोळा जुलै रोजी सीएम सरांकडे जी मीटिंग झाली त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजींनी स्पष्ट आदेश दिले की एम एम आर डी एकडे वसई तालुक्यातले जे सात मुख्य रस्त्यांची कामं आहेत ती त्यांनी तातडीने मंजूर करावीत आणि त्याला सुरुवात करावी. तर ह्या गोष्टीला सुद्धा एक महिना होऊन गेला होता, तरी काही के झालं नव्हतं. मी पुन्हा एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत मीटिंग केली, त्याचे सुधारित प्रस्ताव, कारण हे अडकलं होतं कुठे घोडं, ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम होते, एक्झिस्टिंग रोड कमी होते आणि डीपी रोड मोठे होते. आम्ही त्यांना सांगितलं जे एक्झिस्टिंग रोड आहेत त्यामध्ये एम एम आर डी एने फेज वनमध्ये काम सुरू करावं, पुढचं ॲक्विजिशन तुम्ही फेज टू मध्ये करा आणि मग त्याचे रस्त्यांचं रुंदीकरण करा. पण जे रस्ते आता आहेत त्या रस्त्यांचं काम एम एम आर डी एने केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सुधारित प्रस्ताव आता महानगरपालिकेने सव्वीस तारखेला एम एम आर डी एकडे पाठवलेले आहेत आणि त्याच्यावर आमचा पाठपुरावा चालू आहे आणि ते लवकरच आता काम सुरू होईल. ते काम सुरू होईपर्यंत मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की एम एम आर डी एचं काम सुरू व्हायला पण सगळं टेंडर प्रोसेस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ते तीन चार महिने जातील, तोपर्यंत काय, तर मुख्यमंत्र्यांनी आपले जे कमिशनर सर आहेत त्यांना फोनवरून आदेश दिले की तोपर्यंत या सगळ्या रस्त्यांची दुरुस्ती ही चांगल्या प्रकारे झाली पाहिजे आणि त्या प्रकारचं काम आता दिवाळीच्या आसपास सुरू होईल आणि मला असं वाटतं ऑक्टोबर एंड ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपले सगळे रस्ते हे व्यवस्थित होतील याचा पाठपुरावा आम्ही करतो आहोत.
मी म्हटलं तसं माणूस आहे, त्याच्यामुळे मा माणसाच्या कॅपॅ जी कॅपॅसिटी असते ती शंभर टक्के देऊन मी काम करते आणि लोकांची कामं लवकरात लवकर होईल त्यासाठी प्रयत्न करते.
जेव्हा आम्ही मॅडमला विचारलं, वसईच्या रस्त्याविषयी देखील विचारलं, तर मॅडमनी सांगितलं आता जुनं काय झालं ते विसरून जा, परंतु येणाऱ्या दिवसात वसईकरांना चांगले रस्ते मिळतील आणि पुढचा पावसाळा हा तुमचा फार चांगल्या रस्त्यातूनच जाईल, त्यावेळेला तुम्हाला खड्ड्यातून जायची गरज पडणार नाही. आणि असं काही असलं तरी आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही ते कामं मुख्यमंत्र्याला सांगून आम्ही त्या प्रकारे करत देखील आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.